मी लक्ष्मण दयाराम सनानसे, ग्रामपंचायत सदस्य, पारखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. माझ्या पारखेड गावामध्ये भाग 2मध्ये गट नंबर 302मध्ये राजपूत यांची खदान असून या खदानमध्ये राजस्थानमधील बोर ब्लास्टिंग 20-20 फुटाचे होत असल्यामुळे गावाला भूकंप सदृश्य धक्के बसतात आणि मोठ्या प्रमाणावर धूळ, ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो. त्यासोबतच सदरची खदान हे नियमबाह्य 100 फुटापेक्षा जास्त खोदकाम झालेले असून सदर खदान मालक हे पर्यावरण मंडळाने दिलेल्या शर्ती अटीचे पालन करत नाही, तसे प्रदूषण मंडळाचे नियमाचे, प्रदूषण मंडळाने दिलेल्या नियम शर्ती अटीचे सुद्धा पालन करत नाही. सदर खदानला 21 फुटाचे कुठेही वृक्षारोपण केलेले नाही, तसेच सदर खदानला कंपाऊंड नाही. सदर खदानची तक्रार केल्यास तक्रारकर्त्यांच्या अंगावर सदर खदान मालक हे गाड्या आणतात, जीवे मारण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या वेळेस मस्साजोगसारखे प्रकरण आमच्या बाबतीत घडू शकते. तरी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयात सदर खदान संदर्भात तक्रार दिलेली असून जिल्ह्याचे भूवैज्ञानिक अधिकारी, जिल्हाधिकारी तसेच राज्य पर्यावरण मंडळाचे वरिष्ठ अधिकारी, प्रदूषण मंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांनी सदर खदान मंडळाला, सदर खदानला भेट देऊन त्या ठिकाणी सदर खदान माफियावर बेकायदेशीर करत असलेल्या कृत्यासंदर्भात चौकशी करून कारवाई करावी, सदरची खदान कायमस्वरूपी बंद करावी, अशी माझी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मागणी आहे. धन्यवाद.